तर नमस्कार मंडळी, तुमचं vlog with manthan या चॅनलमध्ये हार्दिक स्वागत आहे. तर आज आमच्या हायस्कूलला संस्कृत दिन आहे, त्यानिमित्त चला संस्कृत दिन दाखवतो तुम्हाला. आणि ही रांगोळी बघा काढलेली आहे. आता मी वर्गात जातो आणि हे बघा, इतके सारे विद्यार्थी संस्कृत दिनानिमित्त जमले आहेत. हे बघा. तर इथे आमच्या शिक्षिका सौ जाधव मॅडम आता कार्यक्रमाला सुरुवात करतील.
नमः सभायै विद्यायाः देवता सरस्वती ज्ञानदायिनी नमस्तुभ्यं. व्यासपीठे उपस्थिताः राजापूर शिक्षण कार्यकारी मंडलस्य माननीय न आगताः.
आणि इथे दीप प्रज्वलन होऊन नंतर कार्यक्रमाला सुरुवात होईल. हे बघा.
ज्योती परब्रह्म दीपज्योती जनार्दन दीपो हरति पापानि संध्या दीप नमोस्तुते. केनापि कार्यं साफल्यार्थं
हंसवाहनसंयुक्ता विद्यादानं करोतु मे. प्रथमं भारती नाम, द्वितीयं च सरस्वती, तृतीयं शारदा देवी, चतुर्थं हंसवाहिनी, पञ्चमं तु जगन्माता, षष्ठं वागीश्वरी तथा सप्तमं चैव कौमारी, चाष्टमं वरदायिनी, नवमं सिद्धिदात्री च दशमं ब्रह्मचारिणी, एकादशं चन्द्रघण्टा, द्वादशं भुवनेश्वरी, द्वादशैतानि नामानि नरः जिह्वाग्रे वसते तस्य ब्रह्मरूपा सरस्वती. इति श्रीसरस्वती स्तोत्रं सम्पूर्णम्.
आणि इथे आमच्या वर्ग शिक्षिका असो जाधव मॅडम आता सर्व सर्व शिक्षकांचा सत्कार करतात ते बघा.
यवननदस्य उन्मुखं हस्ते एतास्म्यमावस्य भीषणरात्रौ खद्योतोदये किरकिरकिट कानलि स्वर गायन्ति खद्योतोदये किरकिरकिट कानलि स्वर गायन्ति हृदय प्रणयी जीवस्य दयितः हृदय प्रणयी जीवस्य दयिता क्वापि न दृष्टो मया ऐ सखि क्वापि न दृष्टो मया क्वापि दृष्टो न अत्र दृष्टो न अत्र दृष्टो न तत्र दृष्टो न क्वान्विषयं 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 दृष्टो ये सखि दृष्टः दृष्टो ये सखि दृष्टः मां दृष्ट्वा कपोलयुरहसत् ऐ सखि अहसत्। दृष्टो ये सखि दृष्टः दृष्टो ये सखि दृष्टः मां दृष्ट्वा कपोलयुरहसत् ऐ सखि अहसत्। पुरुषो हि बले अङ्गेन तद्रूपे हि ग्राम्यमधुरता अये तद्रूपे हि ग्राम्यमधुरता पुरुषो हि बले अङ्गेन तद्रूपे हि ग्राम्यमधुरता तेजस्वी तेजस्वी वदनं सुवर्णखण्डं हृन्मध्ये अङ्कितः ऐ सखि हृन्मध्ये अङ्कितः हृन्मध्ये हृन्मध्ये।
व इथे शिक्षकांचा सत्कार करून आता पुढे कार्यक्रम चालू करतात. हे बघा.
कंठे संस्कृतं ग्रामे ग्रामे नगरे नगरे गेहे गेहे संस्कृतं कालिदासो जने जने कंठे कंठे संस्कृतं कालिदासो जने जने कंठे कंठे संस्कृतं सरला भाषा मधुरा भाषा दिव्य भाषा संस्कृतं सरला भाषा मधुरा भाषा दिव्य भाषा संस्कृतम्। मुनिजनवाणी कविजनवाणी प्रियजनवाणी संस्कृतम्। कालिदासो जने जने कण्ठे कण्ठे संस्कृतम्। कालिदासो जने जने संस्कृतम्।
काष्ठिकः काष्ठच्छेदनार्थं वनं गच्छति। अनवधानात् तस्य हस्तात् कुठारः जले पतति। सः चिन्ताकुलः भवति। तदा तत्र देवः आगच्छति। देवः जले मज्जति। सुवर्णकुठारः।
सर्वे जीवाः अत्र प्रसन्ना सर्वे जीवा। वृक्षैः प्राप्तं नवजीवनं, वृक्षैः प्राप्तं नवजीवनं। नृत्यन्ति मोदेन बाला सततं, नृत्यन्ति मोदेन बाला सततं। सरसर आयन्ति वर्षाधारा, सरसर आयन्ति वर्षाधारा। अत्र प्रसन्ना सर्वे जीवाः, अत्र प्रसन्ना। सत्यमेव जयते, सत्यमेव जयते, सत्यमेव जयते। वयं भारतस्य जनाः, वयं भारतस्य जनाः, वयं भारतस्य जनाः, वयं भारतस्य जनाः। भारतं सम्पूर्णप्रभुत्वसम्पन्नं, समाजवादिनं साम्प्रदायनिरपेक्षं लोकतन्त्रात्मकं गणराज्यं विधातुं तस्य समस्ता नागरिकांश सामाजिकम् आर्थिकं राजनीतिकं च न्यायं विचारस्य।
खांबल समीक्षा सदाशिव. माननीय ठोसर साहेबांना मी विनंती करते, त्यांनी ते बक्षीस द्यावं. ते तनिष्का संतोष. 100 पैकी 98 गुण. 100 पैकी 94 गुण. वादक नित्यजा काळे शर्वरी सुघोष. अश्विन अकबर खोटे. सिद्धी संदीप उगडे तीर्था संजय बावधन कोठारकर दुर्वा संस्कृती सुधीर गौरे तावडी निलेश वाई पटपट याची पावसरे कारेकर पावसरे गीतामाता नीरज भुकटे शर्वरी वेदिक सवा. उपमुख्याध्यापक माननीय पवार सर यांनी द्यावे. काळे अक्षता राजाराम पुजारी समृद्धी अशोक हातणकर यशस्वी अनंत रहाटे पूर्वा विनोद गुरव गौरवी गोपीचंद अथर्व विजय पोवार अमिता प्रभाकर कुवेसकर प्राची, कुवेसकर प्राची सुधीर. आता बोर्डाला पहिली आलेली आपल्या शाळेतली विद्यार्थिनी. मृणाली गजानन आले नाही. गुरव समीर आदित्य हळदवणेकर, गवणे अनुष्का संजय. तनिष्का मोंडेने तिच्या बहिणीचं बक्षीस घ्यावं. इशिता भारत, नंतर प्रणया रघुनाथ, सावंत अनुष्का, सनगरे राखी, सवादे रुद्र महेश, संजय सिल्वर मेडल आलेले नाही. भोसले मयुरी मंदार, Dnyaneshwar bronze medal. Sanvi Mandar Kolkar, Suveskar Prachi.
विद्यापीठाकडनं एवढी मुलांची संख्या जास्त आहे, त्यासाठी गौरव चिन्ह आणि एक डायरी आणि सर्टिफिकेट दिलेलं आहे. मी आपल्या अध्यक्ष सौ डॉक्टर सौ जोशी.
50 पैकी 50 गुण, पैकी 50 गुण, 50 गुण आपल्या भुमे मॅडमची मुलगी आहे. यशदीप रवींद्र घोसाळे, वादक, तृतीय क्रमांक. भक्ती सुनील तांबे, द्वितीय क्रमांक. तृतीय क्रमांक आहे चैत्रा वीरेंद्र.
त्यानंतरची बक्षिसे गौरी नारायण सावंत, विश्वजित महादेव कर्वे, ओके. त्यानंतरची बक्षिसे माननीय उपमुख्याध्यापक ओंकार शंकर भेट, रिया रमेश पुजारी. या तिघींना ज्योत वांगणकर.
तुम्हाला इतकं बघा पाठबळ आहे की त्याच्यापुढे आता दुसऱ्या मॅडम पण तयार होतात आहे, सप्रे मॅडम. या दोघींचाच मार्गदर्शन. आजच्या संस्कृत दिनाच्या सगळ्यांना शुभेच्छा. ॲक्च्युली संस्कृत
असं वातावरण होतं, ते मला खूप आवडलं आणि यासाठी प्रयत्न करणाऱ्या आपल्या जाधव मॅडम.
त्याबद्दल आपल्या कार्यकारी मंडळाच्या अध्यक्षा सौ डॉक्टर सौ जोशी मॅडम यांचे मी आभार मानते. त्याचप्रमाणे कार्यकारी मंडळाचे कार्यवाहक श्री पवार साहेब उपस्थित राहिले, त्याबद्दल मी त्यांचे आभार मानते. तसेच आपल्या प्रशालेचे उपमुख्याध्यापक श्री पवार सर उपस्थित राहिले, त्याबद्दल मी त्यांचे आभार मानते. आपल्या लाडक्या मांडवकर मॅडम उपस्थित राहिल्या, त्याबद्दल मी त्यांचे आभार मानते. आणि सगळ्यांच्या सहकार्याने कार्यक्रम करण्यासाठी जे काही आता पाठबळ किंवा एक दणदणीत आवाज लागतो की हे करायचंच आहे असा जो असतो आवाज, तो आहे आपल्या जाधव मॅडमचा. त्यावेळी त्या कार्यक्रमासाठी ज्यांनी मेहनत घेतली त्याबद्दल गोसाळे सरांनी केले, त्याबद्दल गोसाळे सरांचे पण मी आभार मानते.
तर अशाच नवनवीन ब्लॉगसाठी माझ्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब आणि कमेंट नक्की करा. भेटूया पुढल्या ब्लॉगमध्ये.